पहलगाम दहशतवादी हल्ल्यात सामील तीन दहशतवाद्यांना ऑपरेशन महादेव अंतर्गत कंठस्नान घालण्यात आल्याची केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची लोकसभेत घोषणा. भेकड दहशतवाद्यांचा निपात करण्यात ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेव यांनी अतिशय मोठी भूमिका बजावल्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गौरवोद्गार. ऑपरेशन सिंदूरवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या काँग्रेस नेते पी चिदंबरम यांच्यावर अमित शाह यांची घणाघाती टीका. दहशतवादी पाकिस्तानला क्लीन चिट देण्याचं षडयंत्र असल्याचा आरोप. एकोणीसशे एकाहत्तरमध्येच पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेतलं असतं तर आज वेगळी परिस्थिती असती. पीओके हे काँग्रेसचं पाप, गृहमंत्र्यांचा घणाघात. पाकव्याप्त काश्मीरमधील लोकांना भारतीय शासन व्यवस्थेचा भाग होण्याचं भाग्य लाभेल, हा दिवस दूर नाही, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी राज्यसभेत व्यक्त केला विश्वास. पहलगाममध्ये सुरक्षेच्या त्रुटी का होत्या असा सवाल करत काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे यांची सरकारवर टीका, तर युद्धविरामावरून प्रियंका गांधींनी उपस्थित केले प्रश्न. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसला आज पाच वर्ष पूर्ण. यानिमित्त दिल्लीत अखिल भारतीय शिक्षण परिषदेचं आयोजन. राज्यातल्या महिला बचत गटांनी तयार केलेल्या उत्पादनाला मिळणार हक्काची बाजारपेठ. दहा जिल्ह्यात उमेद मॉल उभारायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. महिलांवरील अत्याचाराची प्रकरणे निकाली काढण्यासाठी गोंदिया, रत्नागिरी आणि वाशिम इथं विशेष न्यायालय स्थापन करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. आणि आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवसानिमित्त विविध उपक्रमांचा प्रारंभ. जंगल आणि वन्यजीवांचं संवर्धन करण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही.